चाळीसगाव नगरीमध्ये जळगाव मतदारसंघाचे खासदार उन्मेष पाटील व त्यांची पत्नी सौ संपदा पाटील यांच्या अथक प्रयत्नातून शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली होती. या कथेसाठी लाखो संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. त्यासाठी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिवमहापुराण वक्ता पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या मधुर वाणीतून शिवमहापुराणाची आख्यायिका 5 दिवस चाळीसगाव शहरामध्ये आयोजित करण्यात आली होती. पंडित प्रदीप मिश्रा यांनी सुद्धा शिवमहापुराण कथेमध्ये उन्मेष पाटील व सौ संपदा पाटील यांचे स्तुती सुमनाचे अभिनंदन केले. या कथेला भाविकांचा जोरदार प्रतिसाद मिळाला. शिवपुराण कथा श्रवण करण्यासाठी आलेल्या भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये याकरिता खासदार उन्मेष पाटील व त्यांच्या सहकारी पदाधिकाऱ्यांनी विशेष काळजी घेतली होती. या शिस्तबद्ध आयोजनाबद्दल जिल्ह्यातून आलेल्या प्रत्येक भाविकांनी उन्मेष पाटील व सौ संपदा पाटील यांचे कौतुक केले आहे.
खरं तर राम मंदिर ते राष्ट्र मंदिरचा हा जो देशभरामध्ये आमचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या या 550 वर्षाचा रामलल्लाचा वनवास संपून जी मंदिराची स्थापना होते, त्या पर्वावर एक पूर्णपणे सेवा, अध्यात्म, राष्ट्र, धर्म, देव, मला असं वाटतं ही सगळी भक्ती महाराजांनी इथे घेऊन आली आहे. आणि हा माझा नाही तर या भक्तांचा, सेवकांचा, अनेक कार्यकर्त्यांचा प्रयत्नातून होतोय. आमचे नेते देवेंद्रजी आणि गिरीश भाऊंनी आम्हाला आवाहन केलं होतं की या पर्वावर आपल्याला काही धार्मिक, आध्यात्मिक काही चांगला कार्यक्रम घेता येईल का, समाजामध्ये जाता येईल का, तर त्या पर्वावर आपण पंडित प्रदीपजी मिश्रा साहेबांची कथेचं आयोजन केलं आणि 5 दिवसामध्ये अत्यंत नियोजनबद्ध 40 एकरामध्ये कथा, 12 एकरामध्ये या ठिकाणी महाप्रसादाचं आणि 80 एकरामध्ये 8 ठिकाणी पार्किंगचं नियोजन झाल्याने प्रशासन, शासन, लोकप्रतिनिधी, संस्था या सगळ्या सेवेकऱ्यांच्या आणि खरं तर भक्तांच्या ज्ञात अज्ञात या सगळ्या, मग कोणी त्या ठिकाणी भजनी मंडळ असेल, कीर्तनकार असेल, युवक मंडळ असेल, सामाजिक संस्था असतील, मग त्या ठिकाणी वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था असतील, प्रत्येक जण हा आपला खानदेशाचा सांस्कृतिक उंची वाढवणारा कार्यक्रम आहे. आणि खरोखर या कथेतून चांगल्या पद्धतीने माथ्यामध्ये गाथा उतरवण्याचं काम होते आणि मला असं वाटतंय सामूहिक सगळ्यांनी मेहनत घेतल्यामुळे नियोजनबद्ध या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे.
खरं तर खूप कमी वेळामध्ये हे सगळं नियोजन केलेलं आहे. 5च दिवस आपल्याला मिळाले होते, पण भक्ती आणि शक्ती आणि आमची स्त्री शक्ती एकत्र झाल्या कारणाने मला असं वाटतं हे सगळं घडू शकतंय. श्रीराम प्रभू अयोध्येमध्ये आपण 550 वर्षांची प्रतीक्षा होती आणि इथे पण प्रत्येकाच्या नजरेमध्ये गुरुजी यावी, पंडितजी मिश्रा यांचं शिवपुराण कथा व्हावी यासाठी सगळ्यांचे डोळे आस लावून बसलेले होते आणि त्यामुळे आनंद एवढा जास्त होता की 5 दिवसात जरी उभं राहायचं म्हटलं तरी पण ते या पद्धतीने खूप चांगलं नियोजन झालं. आणि खरं प्रत्येक जण स्वयंशिस्त पाळतोय. प्रत्येक जण जसं डिक्लेअर झालं तसं म्हणत होते की तुम्ही चिंता करू नका, आपण सगळे मिळून करू. आणि म्हणून मला वाटतं हे शक्य आहे. हे शिवधनुष्य पेलण्याचं बळच या सगळ्यांच्या ऊर्जा, यांच्या सगळ्या सपोर्टमुळे शक्य आहे.
प्रतिनिधी नंदकिशोर सैंदाने, Maza Maharashtra न्यूज, चाळीसगाव.